संदेश देऊ इच्छित आहे की याला तीव्रच्या तीव्र शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा नाही तर या प्रशासनाने कठोर निर्णय घेऊन यांना तातडीने सजा द्यायचा पूर्णपणे आता निर्णय घेणे गरजेचे आहे की जेणेकरून भविष्यात आमच्या या हिंदू लिंगायत असू देत किंवा भारतवासियातल्या अनेक अशा विद्यार्थिनी महिला ताई आमच्या सगळ्या देत त्यांच्या सुरक्षिततेचा दे संदेश देण्यासाठी आम्ही ही कॅन्डल यात्रा आयोजली आहे तरी पुढे मी या प्रशासनांना निवेदन करू इच्छित आहे की तुम्ही लवकरात लवकर याची कठोर कारवाई करून या फयाजला अतिशय कठोर शिक्षा देऊन इथे आपल्याला सगळ्यांना सगळ्या महिलांना ही श्रद्धांजली नेहाला खरी द्यायची आहे संपूर्ण होईल जेव्हा या फयाजला पूर्णता शिक्षा होईल आपल्या आपल्या मुलींची घरातली सुरक्षितता ही इथंच संपत नाही तर आपण त्यांना वेळ देऊन त्यांच्या सगळ्या सगळ्या त्यांच्या दिनाचार्यावरती लक्ष ठेवून आपण त्यांना त्यांची सेफ्टी सेक्युरिटी द्यायचं कर्तव्य केलं पाहिजे आणि असे असे जी हात पुढे न होण्याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्यांना ह्या सगळ्या पुढचा कुठला फयाज हा चाकू उचलताना शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे अशी कठोर शिक्षा जर ह्या प्रशासनाने नाही दिली तर आम्ही महिला त्याच्या इथे दगडाने ठेचण्याचं धाडस ठेवून हा संदेश देऊ इच्छित आहे की तातडीने लवकरात लवकर त्याची सजा देऊन या महिलांना सगळ्यांना न्याय द्या द्यावा हीच इच्छा सबस्क्राईब